बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बदलापूर एन्काउंटर प्रकरणाचा तपास करणाऱ्या न्यायालयीन समितीनं हे एन्काउंटर फेक असल्याचा निर्वाळा दिलाय. त्यानंतर राज्य सरकारवर टीकेची झोड उठली आहे. विशेषतः मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी पाच पोलिसांना दोषी धरून त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय दिल्यामुळे राज्य सरकारची पुरती नाचक्की झाली आहे. पण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मात्र कोर्टाचा हा निर्णय राज्य सरकारला चपराक म्हणता येणार नाही असा दावा केलाय. रुपाली चाकणकर म्हणाल्या की कोर्टाचा निर्णय सरकारला चपराक असा म्हणता येणार नाही. मी बदलापूर एन्काउंटर प्रकरणाची माहिती घेऊन बोलेन. विरोधक या प्रकरणी निवडणुकीतील पराभवामुळे महाराष्ट्र असुरक्षित असल्याची विधाने करत आहेत. तूर्त फेक एन्काउंटरच्या घटनेसंबंधी आयोगाकडे कोणतीही तक्रार आली नाही. ही तक्रार आल्यानंतर आयोग कुणालाही सोडणार नाही. आम्ही सर्व घटनांचा पाठपुरावा करू. सरकार सर्व गुन्ह्यांकडे व्यवस्थित लक्ष देऊन कारवाई करत आहे. विरोधक कोणत्याही घटनेचे राजकारण करत आहेत. लोकांनी त्यांना घरी बसण्याचा संदेश दिलाय, पण तरीही ते असे उठसूट आरोप करतात. विरोधकांना या घटनेत केवळ राजकारण करायचंय. हे लोक राज्याला बदनाम करण्याचं काम करतायत असं चाकणकर म्हणाल्या. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात बोलताना दोन हजार एकोणीसचा पहाटेचा शपथविधी हे एक षडयंत्र होतं असं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानावर राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी यासंबंधी बोलताना पहाटेचा शपथविधी षडयंत्र होतं तर ते कुणी रचलं होतं असा सवाल उपस्थित केलाय. अजित पवारांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अल्पावधीचे सरकार स्थापन केलं होतं. त्यात फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. भल्या पहाटेच्या वेळी हा शपथविधी झाला होता. या शपथविधीमुळे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याच्या प्रयत्नांना खीळ बसण्याची भीती निर्माण झाली होती. धनंजय मुंडे यांनी या घटनाक्रमावर भाष्य करताना आपण अजित पवारांना पहाटेचा शपथविधी घेण्यास मनाई केल्याचा दावा केला होता. पहाटेच्या शपथविधीवेळी अजित पवारांना सांगत होतो की तुम्ही भाजप सोबत जाऊ नका, हे षडयंत्र आहे असं ते म्हणाले होते. छगन भुजबळ यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना धनंजय मुंडे यांच्या या विधानावर भाष्य केलं. तसंच या शपथविधीपूर्वी आणि नंतर घडलेल्या संपूर्ण किस्सा सांगितला. ते म्हणाले, धनंजय मुंडे यांचे अधिवेशनात भाषण झालं, त्यावेळी मी तिथं नव्हतो, पण नंतर मी त्यांचं भाषण ऐकलं. मुंडे म्हणाले ते षडयंत्र होतं. मग ते षडयंत्र कुणी रचलं होतं? एकतर उद्धव ठाकरे षडयंत्र रचू शकत नाहीत, काँग्रेसही असं षडयंत्र रचू शकत नाहीत. मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी हे षडयंत्र रचलं की भाजपच्या नेत्यांनी रचलं याची काहीच माहिती नाही.
खासदार सुप्रिया सुळे यांनी आज पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गांभीर्याने लक्ष वेधलं. त्यांनी सरकारला एक रुपयातील पीक विमा योजना सुरू ठेवण्याचे आवाहन केलं. अन्नदाता शेतकऱ्यांसमोरील समस्या सोडवण्याची जबाबदारी सरकारची असल्याचं त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलं. राज्यातील राजकीय घडामोडींबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की पहाटेच्या शपथविधीबद्दल त्यांना कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेसने कोणतंही षडयंत्र केलं नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सुळे यांनी अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे उपस्थित केले. मुख्यमंत्र्यांच्या दावोस भेटीनंतर राज्यात किती गुंतवणूक येणार याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अमेरिकेच्या इमिग्रेशन धोरणातील बदलांचा जागतिक अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम आणि सीमावर्ती देशांमधील आर्थिक संकटांबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. क्रीडा विभागातील सहाशे पन्नास कोटींच्या रद्द झालेल्या टेंडरचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. महागाई, बेरोजगारी आणि आर्थिक मंदीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याची मागणी त्यांनी केली. सरकारने आर्थिक ताणाबाबत योग्य नियोजन करून निर्णय घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. राज्यातील अनेक सधन कुटुंबातील महिलांनी खोटी माहिती देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय, पण आता त्यांच्यावर घेतलेले पैसे परत करण्याची वेळ येण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली आहे. खोटी माहिती देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून या योजनेअंतर्गत मिळालेला संपूर्ण लाभ वसूल केला जाईल असं त्या म्हणाल्यात. त्यामुळे सरकार अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार का या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना लाडकी बहीण योजनेवरील आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी पत्रकारांनी त्यांना खोटी माहिती देऊन काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय, या महिलांना मिळालेले पैसे सरकार परत घेणार की नाही असा थेट प्रश्न केला. त्यावर त्या म्हणाल्या, असं कोण म्हणालं की पैसे परत घेणार नाही? ते पैसे सरकारी चलनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या तिजोरीत येतील. राज्य शासनाची स्वतःची तिजोरी असते, त्यासाठी अर्थनियोजन विभागाशी आमचा संपर्क चालू आहे. परत मिळालेले पैसे लोकोपयोगी, लोककल्याणकारी कामांसाठी आणि विविध योजनांसाठी वापरले जातील. इतर योजनांमध्ये जशी रुटीन रिफंड सिस्टीम असते तशीच प्रणाली लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरू केली जाईल. त्यानंतर त्याच्या माध्यमातून ज्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतलाय त्यांचे पैसे सरकारच्या तिजोरीत जमा होतील. बदलापूर लैंगिक अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर नसून खून झालाय असा जो निष्कर्ष न्यायालयाने काढला आणि पाच पोलिसांवर गुन्हे दाखल केले, याला जबाबदार कोण असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला.
तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या परवानगीशिवाय हा खून झाला का, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याचे आदेश दिलेत. त्या निर्णयाचं राऊत यांनी स्वागत केलं. या संदर्भात संजय राऊत म्हणाले की, लैंगिक अत्याचार करणाऱ्याला कठोर शिक्षा व्हायलाच हवी. पश्चिम बंगालमधील आरोपींना ताबडतोब जन्मठेप झाली. त्याला आता फाशीची शिक्षा व्हावी म्हणून ममता बॅनर्जींचं सरकार हे वरच्या न्यायालयात जातंय. या संदर्भात देखील असं करता आलं असतं. फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवून या आरोपीला देखील कठोर शिक्षा देणं सहज शक्य होतं. मात्र त्या आरोपीचे खोटे एन्काउंटर केलं गेलं. विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला सहानुभूती मिळावी म्हणून एन्काउंटर केलं गेलं. त्यामुळे पाच पोलीस फासावर जाण्याचं काम झालं. या संदर्भात तेव्हाचे गृहमंत्री यांनी भूमिका स्पष्ट करायला हवी. या संदर्भात तुम्ही अंधारात होता का? या पाच पोलिसांनी वरिष्ठांच्या परवानगीशिवाय हे हत्याकांड केलं का, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. जर गृहमंत्री अंधारात असतील तर त्यावेळेस पोलीस आयुक्त कोण आहेत, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करा, अशी मागणी त्यांनी केली. तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री तेच त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या परवानगीवरून हे हत्याकांड झालं का, असा प्रश्न देखील राऊत यांनी उपस्थित केला. असं झालं असेल तर त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करा, अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. मोदी काळात जनतेला पुन्हा धार्मिक भांगेच्या नशेची चिलीम पाजून अविज्ञानवादी, ढोंगी, बुरसटलेल्या आणि अघोरी अध्यात्मवादाकडे ढकललं जातंय. जे शिकले आहेत त्यांनी त्याग करून नशेबाज I I T बाबाप्रमाणे चिलीम मारत फिरावं, म्हणजे महागाई, रोजगार या प्रश्नांची शुद्धच उरणार नाही. कुंभ सोहळे यापूर्वी पार पडले, त्यातही जगातील लोक सहभागी झाले. हे पवित्र पर्व आहे, धर्मकार्य आहे. त्याचं पावित्र्य टिकलं तरच आपला धर्म टिकेल. हिंदू धर्म संस्कारी आहे, अघोरी आणि भ्रष्ट नाही. गंगामाई सगळ्यांची आहे, म्हणूनच उस्ताद बिस्मिल्ला खानांची शहनाई गंगामाईस प्रसन्न करत राहिले. आजही गंगेसही अघोरी आणि संकुचित बनवण्याचा प्रयोग सुरू आहे. हे बरं नाही. सामाजिक सुधारणांची आज खरी गरज असल्याचं उद्धव ठाकरे गटानं म्हटलंय. त्यांनी या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारवर टीका केली आहे. प्रयागराज इथं महाकुंभ सुरू झाल्यापासून भारतीय जनता पक्षाने या धर्मसोहळ्याचे जोरदार मार्केटिंग सुरू केलं. यापूर्वी कधी कुंभ सोहळा झाला नव्हता आणि यापुढे होणार नाही. मोदी वगैरे आहेत म्हणून एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हा योग आला, नाहीतर शक्यच नव्हतं, असा त्यांचा सूर आहे. कुंभ सोहळा सुरळीत पार पडावा म्हणून दहा हजार कोटी रुपये खर्च झाल्याचं सांगण्यात आलं. पण कुंभस्नानासाठी आलेले सामान्य लोक उघड्यावरच झोपले आहेत, कुडकुडत बसले आहेत, कारण सर्व व्यवस्था व्ही I पींसाठी आहे. काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह कुंभस्नानासाठी पोहोचले. गंगेत डुबकी मारली आणि संरक्षण मंत्र्यांना सुरक्षित डुबकी मारता यावी यासाठी घाट पूर्णपणे बंद करून ठेवला. त्यामुळे साधू, संत, संन्यासी, जनता यांचे हाल झाले. संरक्षण मंत्र्यांनी डुबकी मारल्याने लडाखमध्ये घुसलेले चीनी सैन्य मागे हटले आणि भारताची गिळलेली जमीन चीन मोकळी करेल अशी आशा आहे.
मागे एकदा अशाच सोहळ्यात प्रयागतीर्थी पंतप्रधान मोदी यांनी दलितांचे पाय धुतले होते आणि त्याचा सोहळा आपण सगळ्यांनी पाहिला. यामुळे दलितांच्या जीवनात कोणताच फरक पडला नाही. उलट देशभरात दलितांवरील अत्याचारांमध्ये वाढ झाली आहे. मुंबई ते नागपूर स्वबळावर लढणार या घोषणेपासून उद्धव ठाकरे युटर्न घेण्याच्या तयारीत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी सोमवारी शरद पवारांशी सिल्वर ओकवर जाऊन नव्वद मिनिटे चर्चा केली. मुंबई मनपासह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव सेनेला महायुती विरोधकांची मदत हवी आहे. मुंबईत तर शरद पवार गटासह समाजवादी आणि इतर पक्ष गट सोबत हवेत, असं उद्धव यांनी पवारांना सांगितलं. त्यानुसार त्यांना मदत करण्याची तयारी पवारांनी सुरू केल्याचं सूत्रांनी सांगितलं. उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी अकरा जानेवारी रोजी स्वबळाची घोषणा केली. त्यानंतर मातोश्रीवर झालेल्या आढावा बैठकांमध्ये उद्धव यांना हे स्पष्टपणे लक्षात आलं की स्वबळाचा नारा चांगला असला तरी अनेक वॉर्डांमध्ये एवढे स्वबळ उरलेलं नाही. म्हणून त्यांनी विधानसभेतील दारुण पराभवानंतर पहिल्यांदाच पवारांची भेट घेतली. महायुती विरोधकांची मोट मुंबईसह इतर ठिकाणांच्या निवडणुकीत बांधून घ्या अशी विनंती त्यांना केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, संजय राऊत, आदित्य ठाकरेही उपस्थित होते. तर यावर बोलताना शरद पवार लवकरच काँग्रेस नेत्यांशी बोलून मावियातील तीनही पक्षांच्या विधानसभा, विधान परिषद सदस्यांसोबत येत्या दहा बारा दिवसात बैठक घेतील. शेकाप, समाजवादीसह इतर घटक पक्षांनाही बोलावण्यात येणार आहे, असं राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय. नाशिक, रायगड पालकमंत्री पदावरून महायुतीत वादाचा भडका उडालाय. या दोन्ही जिल्ह्यात अनुक्रमे शिंदे सेनेचे दादा भुसे आणि भरत गोगावले यांचा दावा फेटाळत भाजपचे गिरीश महाजन आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामुळे भुसे आणि गोगावलेंनी इतर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारण्यासही नकार दिला होता. रायगड जिल्ह्यात शिवसैनिकांनी भाजपविरोधात आंदोलनही केलं. वाद टोकाला पोहोचल्यानं नाराज झालेले एकनाथ शिंदे दरे या गावी निघून गेले. दरम्यान दुसऱ्याच दिवशी सरकारने या दोन्ही पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर अंतिम निर्णय होईल असं सांगण्यात आलं. मात्र तोपर्यंत नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यात सव्वीस जानेवारीचे झेंडावंदन मात्र महाजन आणि तटकरे यांच्याच हस्ते होईल असे आदेश मित्रपक्षाच्या नाकावर टिच्चून काढण्यात आला. आधी मुख्यमंत्रीपद, नंतर गृह खाते नाकारल्यामुळे नाराज झालेले एकनाथ शिंदे यांना भाजपकडून हा तिसरा झटका मानला जातो. शिंदे सरकारमध्ये रायगडचे पालकमंत्रीपद तटकरेंकडेच होते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी गोगावल्यांचा दावा मान्य केला नाही. पण नाशिकचे पालकमंत्री तर दादा भुसे होते, तरीही महाजनांना संधी दिल्यानं नाराज झालेले शिंदे दरे या मूळ गावी निघून गेले होते. त्यामुळे सरकारने दोन्ही पालकमंत्र्यांच्या आदेशाला स्थगिती दिली. शिंदेंची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते दरेला जाणार असल्याची चर्चा होते. पण सोमवारी सायंकाळी शिंदे ठाण्यात परत आले.